झोडपून काढलाय. कालपासून नागपुरामध्ये पावसाने जोर धरलाय आणि नागपुरामध्ये हवामान विभागाने रेड अलर्टही जाहीर केला होता. त्यानुसार नागपुरामध्ये तब्बल 172 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे शहरामध्ये पाणीच पाणी चहूकडे अशी परिस्थिती आहे. मध्यरात्रीनंतर पावसाने जोर धरला असून रात्री 1:30 वाजल्यापासून आतापर्यंत मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस नागपुरामध्ये सातत्याने होतोय. नागपुरातील अनेक रस्त्यांवरती पाणी बघायला मिळतंय. नागपूरच्या रामनगर परिसरामध्ये हिल रोड ते पांढरा बोर्डीकडे जाणारा रस्ता पूर्णपणे पाण्याने भरलेला आहे. जिल्हा प्रशासनाने नागपूर जिल्ह्यातील सगळ्या सरकारी आणि खासगी शाळा, कॉलेजेस, कोचिंग सेंटर्सला सुद्धा त्यामुळे आज सुट्टी जाहीर केली आहे. नागपूरच्या मानकापूर परिसरातील doctor Babasaheb Ambedkar cooperative housing society जवळच्या भागांमध्ये लोकांच्या घरातच पाणी शिरलंय आणि पहाटे 3 वाजताच्या सुमारास जवळून वाहणाऱ्या नाल्याचं पाणी वस्तीत शिरलं. लोकांच्या घरामध्ये गुडघाभर पाणी जमा झालं. त्यामुळे घरगुती साहित्याचं खूप नुकसान झालंय. नागपूरच्या विमानतळ परिसरातल्या डॉक्टर हेडगेवार चौकामध्ये 2 फुटांपर्यंत पाणी साचलं. त्यामुळे विमानतळाच्या आत आणि बाहेर जाणाऱ्या वाहनांना त्याचा चांगलाच फटका बसतोय. नागपूरमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे Manish Nagar, Narendranagar, cotton market underpass पाण्याखाली गेलेत. कॉटन मार्केट अंडरपासमध्ये परिवहन विभागाची एक बस आणि एक मालवाहू वाहनही अडकलंय. दरम्यान नागपूर महापालिकेचे CCTV च्या माध्यमातून पाणी साचलेल्या सर्व भागांवरती लक्ष आहे. नागपूरचा प्रमुख मार्ग मानल्या जाणाऱ्या रिंग रोडवरती पडोळे चौकापासून सुमारे 0.75 किलोमीटरपर्यंत रस्ता पूर्णपणे जलमय झालाय. त्यामुळे वाहतूक दुसऱ्या बाजूने वळवण्यात आली आहे. या भागामध्ये पाणी साचण्याची समस्या नेहमीचीच आहे. वारंवार तक्रार केल्यानंतरही महापालिकेकडनं परिणामकारक उपाययोजना केल्या जात नसल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. एवढंच नाही तर कोट्यावधींचा खर्च करून उभारण्यात आलेलं पंप हाऊस सुरू आहे की नाही या संदर्भातही नागरिकांनी शंका व्यक्त केली आहे. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
नागपुरातील रिंग रोडवरील पडोळे हॉस्पिटल चौक पासून राधे मंगलम कार्यालय जवळपास 0.75 किलोमीटर अंतर असेल आणि 0.75 किलोमीटर अंतरावरचा एक बाजूचा संपूर्ण रस्ता जो आहे तो जलमय झालेला आहे. त्यामुळे एक मोठा तलाव या ठिकाणी निर्माण झाला आहे की काय असा भास होतोय. मात्र हा नागपूरचा एक मुख्य रस्ता आहे जो जवळपास 0.75 किलोमीटर लांबीपर्यंत जलमय झालेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी वाहतूक जी आहे ती एका बाजूने वळवण्यात आलेली आहे. फक्त रस्त्याच्या एकाच बाजूने दोन्ही बाजूची वाहतूक जी आहे ती वाहतूक पोलिसांच्या मदतीने सुरू आहे. काही स्थानिक नागरिक आपल्यासोबत आहे. दरवर्षी असा प्रॉब्लेम होतो?
हा दरवर्षीचा प्रॉब्लेम नाही आहे, हा गेल्या 25 वर्षापासून प्रॉब्लेम आहे. इथलं पूर्ण एरियातले जे इकडे काही रहिवासी आहे सगळे त्रस्त आहे ह्या प्रॉब्लेमपासून.
तर ही समस्या सोडवण्यासाठी जे काही स्थानिक नगरसेवक आहे किंवा महापालिका आहे त्यांच्याशी संपर्क साधला का? काही उपाय योजले का आजवर?
काही उपाययोजना झालेली आहे, ती यावर्षी ते पंप हाऊस तयार करण्यात आला, ते आजपर्यंत चालू झालेलं नाही. याच वर्षी पंप हाऊस ह्याच प्रॉब्लेमसाठी इथे महानगरपालिकेने सरकारने करून ठेवला आहे, पण काही कामाचं नाही आहे.
कदाचित दृश्यांमध्ये तुम्ही पाहिलं तर असा वाटेल की हा एक मोठा तलाव जो आहे तो या ठिकाणी साचलेला आहे, मात्र हा तलाव नाही आहे तर नागपूरचा अत्यंत प्रमुख मार्ग म्हणजेच रिंग रोड आहे आणि या रिंग रोडवर अशा पद्धतीने अतिवृष्टीचा परिणाम आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, ABP Majha, Nagpur.
वर्ध्यातला अपडेट बघूयात. वर्ध्यामध्ये लाल नाला प्रकल्पाचे